जय शिवराय मित्रांनो, आज मी आलेलो आहे राजमाची किल्ल्यावर. कल्याण नालासोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे होती. या बंदरापासून बोरघाट हा पुण्याकडे जाणारा पुरातन व्यापारी मार्ग होता. त्यामुळे या मार्गावरूनही मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. या व्यापारी मार्गाचे नियंत्रण करण्यासाठी शिवाय जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर असणाऱ्या किल्ल्यांचा उपयोग केला जात असे. यापैकी सर्वात प्रमुख किल्ला म्हणजे राजमाची. मी राजधानी ट्रेकरसोबत किल्ल्यावर जाण्यासाठी ठाण्यावरून कर्जतला जाणारी ट्रेन पकडून मी आणि माझा मित्र कर्जतला पोहोचलो. तिथे सर्वजण आधीच जमा झाले होते. तिथून आम्ही टॅक्सी पकडून कोंढाणे गावात पोहोचून नाईट ट्रेकला सुरुवात केली. नाईट ट्रेकला सुरुवात करण्यापूर्वी आम्ही सर्वांनी एकमेकांसोबत ओळख केली. आम्हाला ऑर्गनायझर्सने काही सूचना देखील दिल्या होत्या की नाईट ट्रेक करताना काय काळजी घ्यावी वगैरे वगैरे. वाटेतील काजव्यांना पाहत, थोडं थांबत आणि जास्त नाईट ट्रेक करत आम्ही सर्वजण सकाळी उदेवाडी येथे एका ठिकाणी पोटपूजेसाठी थांबलो. त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही सर्वांनी जवळच असलेले गोधनेश्वर मंदिराला भेट देऊन महादेवाचे आशीर्वाद घेऊन किल्ल्यावर जायची घाई केली. उदेवाडीपासून काळभैरव मंदिरापर्यंत कॉन्क्रीटच्या पायऱ्यांचा मार्ग आहे. तिथून पुढे एका बाजूला श्रीवर्धन बालेकिल्ला तर दुसऱ्या बाजूला मनोरंजन बालेकिल्ला आहे. आम्ही सर्वप्रथम श्रीवर्धन किल्ल्यावर गेलो. श्रीवर्धन किल्ल्यावर जाण्यासाठी अर्ध्या रस्त्यात कॉन्क्रीटच्या पायऱ्या आहेत, तर उर्वरित रस्त्यामध्ये माती आणि दगडांच्या पायऱ्या आहेत. श्रीवर्धन बालेकिल्ल्यावर दोन बुरुज आहेत, तसेच महादेवाचे मंदिर पाहायला मिळेल. काही पडलेल्या वस्तू पाहायला मिळतील. श्रीवर्धन बालेकिल्ल्याचा सर्वांगीण अभ्यास दौरा आटोपून आम्ही सर्वांनी भरपूर फोटोज आणि व्हिडिओ काढले, पण सर्वच काही कॅमेऱ्यामध्ये कैद नाही करता आलं, कारण पावसामुळे सर्वत्र धुके पसरले होते. श्रीवर्धन बालेकिल्ल्यानंतर आम्ही मनोरंजन बालेकिल्ल्यावर भैरवनाथ मंदिराच्या मागच्या बाजूने जाण्याची घाई केली. किल्ल्यावर जाण्यासाठी मातीचा रस्ता आहे. मनोरंजन बालेकिल्ल्यावर देखील महादेवाचे मंदिर आणि काही वास्तू आजही त्यांचे उरलेले अस्तित्व जपत आहेत. मनोरंजन किल्ल्यावर सुद्धा आम्ही भरपूर फोटोज आणि व्हिडिओ काढले. प्रयत्न तर भरपूर होता की संपूर्ण किल्ला कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा, पण पाऊस मात्र आम्हाला सोडून जात नव्हता. मनोरंजन किल्ल्यानंतर आम्ही उदेवाडीमध्ये पोहोचलो. तिथे आमच्या जेवणाची सोय झालेली. आम्ही सर्वांनी भरपूर जेवण केले आणि थोडी विश्रांती करून परतीच्या प्रवासात कोंढाणे लेणीला भेट दिली. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही like, comment, share, follow, subscribe करायला विसरू नका.
चांगल्या बोले कू समझने वाले को इशारा काफी.